सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 8 मधील गंगापूर पाईपलाईन रोडवरील आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅकच्या परिसरात नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलास शिंदे यांच्या मार्गदर्शनात रविवारी सायंकाळी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या संवाद मेळाव्यासाठी आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅक मित्रमंडळ, आनंदी अंगण ज्येष्ठ नागरिक मंडळ, आनंदी अंगण व्हॉलीबॉल मंडळ, रामराज्य विरुंगळा मित्रमंडळ, सुमन हास्य क्लब, आनंदी सखी मंडळ, आनंदी अंगण संगीत योगा ग्रुप आणि समस्त शिवसैनिक पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना, आनंदवली ग्रामस्थ, पाईपलाईन रोड परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याप्रसंगी आपल्याला असे नगरसेवक मिळाले, खरोखरच आपण प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिक नशीबवान आहोत. विलासांना ऐवजी विकासांना असं त्यांचं नाव ठेवलं पाहिजे. चारही नगरसेवक कायम आपल्या संपर्कात राहतात. तसेच पुढील काळात काही ठिकाणी सिग्नल बसवण्यात यावे अशा सूचनाही ज्येष्ठ नागरिकांनी केल्या. तर नाशिक महापालिकेच्या निवडणुकीत फक्त आपल्या प्रभागातच अशी संवाद मेळाव्याची अभिनव संकल्पना राबवण्यात येत असल्याचेही यावेळी उपस्थित नागरिकांनी सांगितलं. शिवसेना पक्षाच्या शिंदे गटाकडून इच्छुक असलेल्या सर्व उमेदवारांनाही यावेळी आपली ओळख करून देत मनोगत व्यक्त केले.
गार्डनमध्ये चिखल झाला, या कच टाकायला पाहिजे. संतोष भाऊने कच टाकली. आमच्या गार्डनच्या मागे खूप झाड दलदली झाली होती, साप निघायचे दिवसा. सांगितलं, मग त्यांनी JCB पाठवला, ते स्वच्छ करून दिलं. म्हणजे असे कामं पटकन होतात. किंवा अण्णांना सांगितलं, अण्णा आमच्या असं असं आहे बरं का, मग अण्णा म्हणतात हो ताई करतो मी, आणि ते काम झालंच पाहिजे असं आहे.
खंडामध्ये जे कामं केलेत त्याच्यामध्ये करोना असो किंवा इतर गटर मीटर काय जे असतील रस्ते, भरपूर चांगलं काम केलेलं आहे, तरी अजून बरेचसे बाकी आहे. मध्ये आपले ह्या इथल्या सिग्नलवरती एक स्पीड ब्रेकरची गरज आहे किंवा त्या ठिकाणी एक सिग्नल देणे गरजेचं आहे. कोणाला शंका नाही.
महापौर व्हायला पाहिजे असं.
ते तर एकदा येऊ तर त्यांना होणारच आहे, ते काही विषय नाही. तर ते आपल्याला या प्रभागामध्ये पूर्ण पूर्ण शिवसेनेचे सर्व नगरसेवक निवडून देणे आपल्यावर जबाबदारी आहे. कारण जर ते पूर्ण निवडून दिले तर आपलं बळ त्या ठिकाणी वाढणार आहे आणि आपल्या प्रभागाचं नाव राहणार आहे आणि पुढे भविष्यात आपलं महापौर म्हणून आपल्याला त्यांना पाहायचं आहे आणि त्यांना बळकटीसाठी आपल्याला इथून चारही सीटं ते शिवसेनेचेच निवडून दिले तर म्हणजे आपल्याला त्यांच्याकडे हक्क राहील.
महापौर.
आवाज दिला, फोन केला की नयनाताईंचे वडील जे आहेत खरं तर ते इतकं मेहनत घेत असतात, ताबडतोब ते कुठे काहीतरी त्याची कार्यवाही होते.
आपण एवढे नशीबवान आहोत की आपल्याला असे नगरसेवक प्राप्त झालेले होते की आपल्याला ते डोळ्यासमोर होते आणि त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर ते सुहास्यवदनाने आपल्याला आपली समस्या जाणून घेतात. ही जी संकल्पना आहे, संवाद मेळावा, जो भावी नगरसेवक त्याचं विजन काय आहे?
4 वर्ष आणि यांना फोन केले की आले नाहीत असं कधी नाही. म्हणून जनप्रतिनिधी कसे असावेत, नाशिकमधलं हे आपल्या वार्डातलं उत्तम उदाहरण आहे चारही जणांचं, की असं कोणालाच असं दुखवलेलं नाही आणि ते सतत संपर्कामध्ये 4 वर्षापासून सत्तेवर नसताना सुद्धा आपल्या जवळ आहेत. आणि म्हणून पुढेही शहराचं नेतृत्व करण्याची संधी आपल्या वार्डाला आहे आणि तेवढी क्षमता पण आहे. आमच्या सदिच्छा तुमच्या पाठीमागे आहेत.
थोडं माझं स्पष्ट वक्तव्य आहे, त्यामुळे जरा राग मानू नये कोणी. ज्यालाही कोणाला तिकीट मिळणार असेल, अनुभवी आणि महापालिकेचे काय कर्तृत्व आहे, काय जबाबदारी आहे याचं ज्ञान असलेलं आवश्यक आहे.
त्या उलाढाली झाल्या, पण त्याच्या 8मध्ये सर्व त्यांनी 4 नगरसेवक त्यांच्या कर्तृत्वाने, त्याच्या कार्याने त्या 8 नगरसेवक मागच्या वेळेस निवडून आले. त्यामुळे आपला काही काय असेना थोडाफार उणीवा असतील, पण काम भरपूर झाले. चारही विद्यमान जे मागं जे माजी नगरसेवक होते त्यांनी चांगलं काम केलं.
त्यांना प्राधान्य द्यावं असं आमचं मत आहे गुरुकुल कॉलनीतर्फे.
असं मी अण्णांना पण सांगते.
संतोष भाऊ तर वाघाशीच लढतात, त्याच्याबद्दल का प्रश्नच नाही.
अण्णांचं आणि पूर्ण टीमचं अभिनंदन करतो, कारण हा मेळावा मला वाटतं आपल्यापैकी या वार्डापैकी दुसरं कुठे झालेला नाहीये किंवा अशी कोणाची कल्पना पण नव्हती. त्यामुळे त्यांचं सगळ्यांचं आभार. सगळ्यांनी खूप छानच काम केलं, त्याच्यात काही दुमत नाहीये.
रेखा कांतीलाल गांगुर्डे, राहणार गंगापूर गाव आणि मी वार्ड क्रमांक 8 मधून इच्छुक आहे.
शिवसैनिक कार्यकर्ते आणि इथे जमलेले सर्व नागरिक यांना सर्वांना माझा नमस्कार. सो चित्रा सुनील परदेशी. माझी ओळख अशी गंगापूर, मी गंगापूर गावात राहते. माझे पती सुनील परदेशी हे लोकसभा समन्वयक युवा सेनेत काम करतात. प्रभाग क्रमांक 8 हा कायमच शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेना हे केवळ राजकीय पक्ष नाही, तर मराठी माणसाच्या लोकांसाठी चालणारी एक चळवळ आहे. जर अण्णांनी मला इच्छुक म्हणून मी आज उभी आहे, जर अण्णांनी माझा विचार जर केला तर मी प्रभागात नक्कीच जे काही नागरिकांच्या समस्या असतील, जे काही प्रश्न असतील ते सर्व जबाबदारीने आणि ठामपणे पार पाडेल.
मी सुचिता कैलास जाधव कोठावदे. मी प्रभाग क्रमांक 8 मधून इच्छुक उमेदवार आहे. माझं एवढंच म्हणणं आहे का खरंच कार्यकर्त्यांचा विचार जरूर केला जावे. माझ्या पती कैलास जाधव हे मागच्या वेळेस खूप झटले, त्यांचा जरूर आवर्जून विचार करावा.
मी भाग्यश्री राजू कटारे, प्रभाग क्रमांक 8 अ, अनुसूचित जाती, शिवसेना पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक 8 हा विकसित कामांचा बालेकिल्ला कसा होईल याकडे आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत आणि ही उमेदवारी अण्णांनी जर मला दिली तर मी जास्तीत जास्त प्रभागाचा विकास कसा होईल, प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन आपण काढून त्या विकास कामांचा विचार करू आणि ते विचार कामं पूर्ण करू. यासाठी तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद आणि शुभेच्छा द्या.
8 मधून इच्छुक उमेदवार आहे कविता संतोष गायकवाड. माझे पती संतोष गायकवाड व सन्माननीय व्यासपीठ, इथे जमलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, सगळ्यांना माझा नमस्कार. मी जसे माझ्या मिस्टरांनी इथून मागं काम केले प्रभागामध्ये, सगळ्यांच्या प्रश्नांना न्याय दिला. ठीक आहे, काही काही कामे झाली नसतील तर मी निश्चित त्याला न्याय देईल आणि प्रभागाच्या विकासाकडे लक्ष देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2017ला सुद्धा मी इच्छुक होते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे आणि मला असं वाटतं मी सगळ्यांचीच परिचित अशी आहे. आणि आता तर अण्णांच्या मार्फत मी भरपूर कामं केलेली आहेत. जो जिथे अण्णा पोहोचू शकत नाही आहेत तिथपर्यंत अण्णांच्या मार्फतच मी पोहोचून आणि तुमच्या मार्गदर्शनाखालीच कामं केलेली आहे. तरी आता पुढेही मला काम करण्याची संधी अण्णा देतील ही अपेक्षा समजून आणि तुमचा आशीर्वाद आज ह्याच ठिकाणी मागून मी माझे दोन शब्द.
मी आता आयोजक आहे, तर आता कुणी इच्छुक बाकी का अजून? हा, तर पण सध्या परिस्थिती बघता अण्णा पुढच्या पंचवार्षिकला आम्ही थांबतो, म्हणजे आम्ही थांबून घेतो आता, पुढच्या पंचवार्षिकला आम्ही तयारी करतो. म्हणजे मला केलेलं काम बघा पहिले, यांना बाकीच्या नगरसेवकांसोबत यांची तुलना करा तर 100 कोटी हा 2017 ते 2022 ह्या अशा काळात की जिथे तुकाराम मुंढेंचा कार्यकाळ होता, 2 वर्ष 2 वर्ष कोविड होता, तरी शतकवीर म्हणला गेणारा हा पहिला प्रभाग आहे.
कैलासवासी राधाताई विष्णुपंत बेंडकोळी यांना निवडून तुम्ही सगळ्यांच्या आशीर्वादांनी निवडून आल्या. तसेच आता आरक्षण बदललेलं आहे, तर स्त्रीच्या ऐवजी पुरुष जागा पडलेली आहे. तर मी इच्छुक उमेदवार म्हणून तुमच्यापुढं विनंती करतो का मला उभे राहण्याची संधी द्यावा, एवढीच विनंती करतो. पहिला आनंदी त्याग केला असेल तर मी भदानी मावशीचा केला या प्रभागामध्ये, त्यावेळेस सुद्धा मी बेंडकोळी परिवारातले सदस्य आजपर्यंत टिकलेलो आहे. तर अण्णाच्या आशीर्वादाने मी काँग्रेसमधून मला अण्णांनी शिवसेनेत आणलं आणि माझी मिसेस निवडून आणली, एवढंच मी तुम्हाला सांगतो. परत मी तुमच्याशी हितगुज करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
17ला मला तुमच्या सेवेची संधी दिली. कुठलाही राजकीय वारसा माझ्या पाठीमागे नव्हता. माझ्या वडिलांचं एक सामाजिक कार्य होतं. त्या सामाजिक कार्याची पावती म्हणून त्यांच्या मुलीला तुम्ही राजकारणामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या संधीमुळे जेव्हा महिला आरक्षण पडलं तेव्हा अण्णांनी देखील एक सुसंस्कृत उच्च शिक्षित अशी एक तरुणी म्हणून त्यांनी मला त्यांच्या एका पॅनलचा भाग बनवून घेतलं, त्याबद्दल अण्णांचे देखील मी धन्यवाद मानेन. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चारही नगरसेवकांनी आम्हाला जितकं शक्य होईल तितकं आम्ही लोकसंपर्क जपण्याचा, ठेवण्याचा प्रयत्न केला, प्रभागाचा विकास साधण्याचा प्रयत्न केला. प्रभाग क्रमांक 8ची जी ओळख आहे ती गंगापूर रोडमुळे आहे आणि ह्या प्रभागातली जी नागरिक आहेत ही अत्यंत सुसंस्कृत, शिकलेली, अगदी अधिकारी लेवलवर काम करणारी अशी नागरिक आहेत. त्यांना दोन गावांचा वारसा आहे, दोन गावं आहे, आनंदवली गंगापूर गावासारखी गावातली मंडळी आहेत, संत कबीरनगर सारखा परिसर आहे, सिरेनमडो सारखा परिसर आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की ही जी नागरिक आहेत ही इतकी समजूतदार आहेत की यांना सगळ्यांना माहिती आहे की इलेक्शन दर 5 वर्षाने होतं, पण आम्हाला 9 वर्ष झाली आहेत. 4 वर्ष प्रशासकीय राजवट लागली, त्यामध्ये आम्ही चारही नगरसेवकांना अनेक प्रलोभनं आली असतील, अनेक गोष्टी झाल्या असतील, पण आम्ही चारही नगरसेवक एका माळेचे मणी त्याप्रमाणे ती माळ गुंफून राहिली आणि एकही कुठेही कुठेही गेला नाही. आम्ही जेव्हा पण कुठेही जाण्याचा जेव्हा आमचा पक्षांतराचा विषय आला तेव्हा देखील आम्ही जनसंवाद, जनतेचं मत घेतलं होतं.
संवाद मेळाव्याच्या निमित्ताने चिंचोरे काका यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. तर प्रभाग क्रमांक 25 मधील शिवसेनेच्या उमेदवार शोभना हेमंत शिंदे यांच्या प्रचार पत्रकाचेही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. विकास अण्णा आगे बढो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
विलास अण्णा आगे बढ़ो, विलास अण्णा आगे बढ़ो. सर्वांच्या हातावर हा बुलंद आवाज कुणाचा? धन्यवाद. राम.
अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात हा संवाद मेळावा पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी विलास आहेर यांनी यशस्वी असे सूत्रसंचलन केले.